नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र पोलिसांना घेऊन पोचलेली असते. तेव्हा सावनीनी आता सईला हुसकावून घेते. तेव्हा इकडे मात्र लगेचच मुक्ता आरडाओरडा करते आणि आता पोलीस मात्र मध्ये पडतात आणि ते बोलू लागतात की आता तुम्हाला मुलीला त्यांच्या ताब्यात द्यावंच लागेल, कारण सावनी भोईरची ती मुलगी आहे आणि त्यांच्याकडे तिची कस्टडी आहे. त्यानंतर मात्र मुक्ता रडू लागते, म्हणते बघा ना सर, माझ्या मुलीलाही त्रास होतो आहे, असं करू नका. परंतु आता पोलीस तिथे असल्यामुळे सावनी सईला ओढतच तिथून घेऊन जाते आणि मुक्ता पण तिच्या मागे मागे पळू लागते आणि पळताना मात्र अचानक सईच्या हातामधला हातही सुटतो आणि मुक्ता खालीच कोसळते. तेव्हा मात्र सई खूप रडत असते, परंतु सावनी मात्र तिला ओढतच घेऊन जाते. इकडे मुक्ता तिच्या नावाने आवाजच देत असते. तेवढ्यात मात्र सागरही तिथे पळत पळत पोचतो आणि हा सगळा प्रकार बघून सागर पटकन तिला सावरतो आणि विचारतो, काय झालं, सई कुठे आहे? तेव्हा मात्र पोलीस त्याला सांगू लागतात की सावनींनी त्यांची मुलीला घेऊन गेले आहे. त्यानंतर आता सागर म्हणतो आपण घरी जाऊया. तर पोलीस म्हणतात तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. तर तो म्हणतो मी तुम्हाला खात्री देतो, यांची तब्येत बरी झाली ना मी नक्की यांना घेऊन येईल पोलीस स्टेशनला, पण आत्ता यांची अवस्था बघा. आणि तो रिक्वेस्ट करून आता पोलीस होकार देतात. दुसरीकडे मुक्ता घरी यायला तयार नसते, कारण तिथे माझी सई मावस नाही, तिथे मी जाऊन काय करू. इकडे मात्र सई खूपच रडत असते, तर सावनी तिच्याशी प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करते, नाटक करू लागते. तेव्हा मात्र सई तिला प्रत्येक वेळेस उलट उत्तर देते, तू खूप वाईट आहे. तेव्हा मात्र सावनी म्हणते मी काहीच केलेलं नाही, तुझ्या पप्पांनी तुझी कस्टडी माझ्याकडे दिली, त्यामुळे तर मी आदित्य दादाला तिकडे पाठवलं ना, नाहीतर मी कशाला पाठवलं असतं. आणि तेव्हा ती म्हणते तू खूप वाईट आहे, तू नेहमी सगळ्यांना हर्ट करत असते, तू अजिबात चांगली नाहीये. असं म्हणून आता ती पुन्हा सावनीचा अपमान करते आणि तिथेच रडू लागते. इकडे सावनीलाही फार राग येतो आणि त्यानंतर ती पाणी पिते आणि मनामध्ये म्हणू लागते स्वतःच्या जन्मदात्या आईची सुद्धा हिला किंमत नाहीये. इकडे मात्र आता मुक्ता झोपलेली असते, तर तेवढ्यात फोन वाजतो मुक्ताचा. सागर फोनवर बोलतो, तर मात्र इकडे समोर मिहिकाचा आवाज ऐकून त्याला राग येतो. तुझा काय संबंध या प्रकरणाशी विचारल्यावर तेव्हा घडलेला सगळा प्रकार आता मिहिका सांगू लागते. तुम्ही शांत व्हा आणि माझं बोलणं नीट ऐका. त्यानंतर मात्र ती सगळं सांगते आणि आता तेव्हा मात्र सागरला कळतं की मिहिकाने मुक्ताची खूप मदत केली आहे. तेव्हा मिहिकाकडनं त्याला हे पण कळतं की सावनीच्या मागे हर्षवर्धन आहे आणि त्या वकिलाला पैसेसुद्धा हर्षवर्धनीच दिले होते. हे मात्र सगळं मिहिकाकडनं त्याला कळतं आणि त्याला प्रचंड धक्का बसतो. इकडे मात्र मिहिका सगळा घडलेला प्रकार सांगते, ती कशी घरात आली आणि तेव्हापासून मुक्ताताई गायब झाली. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मुक्ता आता सावनीला धमकावते, जर का माझ्या मुलीवर पुन्हा हात उचलला ना तर याद राख. तेव्हा आता सावनी म्हणते तर काय करशील, बोलवू का आत्ता पुन्हा इथं पोलीस, आत्ताच्या आत्ता इथनं निघून जायचं. तर आता सागर म्हणतो आता माझे हात दगडाखाली आहे म्हणून, नाहीतर एक दिवस त्याच दगडाने तुझा इगो ठेचेल मी. लगेचच पुन्हा मुक्ता म्हणते नीट वागायचं असं मात्र आता मुक्ता तिला बजावते. इकडे मात्र सावनीचा राग अजूनच अनावर होतो आणि आता सावनी मात्र मुक्ता आणि सागरला इथनं बाहेर निघायचं, आत्ताच्या आत्ता निघा असं म्हणून जोरातच ओरडते. त्यानंतर मात्र मुक्ता आणि सागर आता सावनीकडे अजूनच रागाने बघू लागतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.